आज तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेताय, नेमकं काय कारण आहे?
आता एक चार पाच दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याचं त्यामध्ये माझ्यावर काही अलिगेशन साखर सम्राटांनी आणि नवीन राजकारणात आलेल्या लोकांनी माझ्यावर जे आरोप केलेले. माझी एकच विनंती त्यांना, आपण स्वतः काचेच्या घरात राहता आणि मला दगड मारायला लावू नका. आपण केलेलं कार्य, आपण शासनाकडनं किती एकर जमीन घेतली त्याचे कागदपत्र मला काढायला लावू नका. आपण शासनाला काय किती प्रमाण फसवलंय हे जर काढलं तर आपल्याला कोपरगावमध्ये राहणं सुद्धा मुश्किल होईल.
तुम्ही काय आरोप केले होते तरी नेमकं आणि त्या आरोपावरती काय उत्तर दिलं?
नाही, त्यांनी आरोप केले की यांच्यावर गुन्हे दाखल. माझ्यावर ज्या पाच वर्षापूर्वी जो गुन्हा दाखल माझ्या मागच्या प्रतिज्ञापत्रात तोच आहे आणि आजही तोच आहे, ती कोर्टमध्ये केस पेंडिंग आहे.
पंधरा लाख रुपये त्यांना दिले होते डमी उमेदवारावर तुम्ही म्हणताय, काय नक्की?
हो. नाही, त्यांनी माझ्या विरोधात माझाच भाऊबंद आमच्या घरात भांडणं लावून त्याला सांगितलं का तुझ्या कारखान्याचं बिल काढून देतो, तुझा ऊस गेलेला आहे आणि हे याच्यावर सही कर. त्यावेळेस त्यांच्या साहेबांनी आणि त्या सांगितलं की बाबा किशोर दराडे तुझं नाव आहे, जरी भाऊबंद असेल तर आम्ही तुझ्या आयुष्याचं कल्याण करू, पंधरा लाख रुपये आणि कायमची तुला नोकरी देऊ, तू किशोर दराडेंच्या नावचा असल्यामुळे तू फॉर्म भर, असं फसून त्याला तिथं आणण्यात आलं.
तुम्ही त्याचं कसं मन परिवर्तन केलं? जो अर्ज भरला तुम्ही माघार घ्यायला कशी लावले?
नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्या घरात भांडणं लावायचे नाही, का राजकारण फार महत्वाचं नाही, मी शेतकरी, मला त्यातलं काहीच कळत नाही, त्याच्यामुळे मी काय सांगू शकतो जनतेपुढं. बाऱ्यावरनं मला उचलून आणलेलं, मला शिक्षण क्षेत्रात क म्हणता ख येता येत नाही, मला यातलं कोणत्याच प्रकारचं माहित नाही. आणि तो बेटातला कोपरगावचा त्यांच्या शेजारचा असल्यामुळे त्यांनी तो प्रयोग केला. Good morning. नाही का? का? द्वारका.
बरोबर.